अनाथांचे नंदनवन बालग्राम. कोण ही मुलं? काय वेगळंपण यांच्यात? आपलं कोण, परकं कोण हा प्रश्नही ज्या लहानशा जीवाला पडत नाही. जन्म देणारा कोण, कुठला, आपण कोण, कुठून आलो, कुठे आहोत हे देखील या लेकरांना माहिती नाही. नियतीनं या लेकरांच्या प्राक्तनात गडद अंधार लिहिला आहे. होय, अंधारच लिहिला आहे.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आमच्या गावामध्ये एक मुलगा आहे आणि त्याची परिस्थिती नाही, त्याचे आई वडील नाही आहे, तर त्याचे आजोबा पालनपोषण करतात आणि ते करू शकत नाहीत. त्यावेळेस सांगितलं की आम्ही त्यांना आणू शकतो का? म्हटलं हो आणा. मग ते ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस गेले त्यावेळेस त्याला घेऊन आले, त्यावेळेस तो खूप छोटा होता. आल्यानंतर त्याला काहीच कळत नव्हतं.
मात्र एक ध्येयवेडा तरुण ओंजळीत दिवा घेऊन निघाला आहे आणि या निरागस निराधार चिमुकल्यांच्या आयुष्यात उजेडाचं दान वाटत सुटलं आहे. डोक्यावर मायेचं आभाळ धरतो आहे. या लहानग्यांच्या चोचीत प्रेमाचा घास भरवत त्यांच्या ओठांवर हसू यायला चोवीस तास झटतो आहे. त्यांचं नाव आहे संतोष नारायण गर्जे. मुक्काम बालग्राम, तालुका Gevrai, जिल्हा बीड. Gevrai हा बीड जिल्ह्यातील सगळ्यात मागास तालुका. तेथे वंजारी, पारधी, बंजारा, भिल्ल, वडार हा समाज संख्येने अधिक आहे. बीड जिल्ह्यात ऊस तोड कामगारांची संख्या मोठी. जिल्ह्यातील सगळ्यात मोठा रेड लाईट एरिया सुद्धा याच भागात आहे. त्यामुळे अनाथ मुलांची संख्या तेथे अधिक आढळते. या अनाथांसाठी गेवराईपासून दोन किलोमीटर जवळ एक हक्काचं घरकुल उभं आहे. त्याचं नाव बालग्राम.
ज्यावेळेस घरामध्ये काही ना काहीतरी वाद होतात, त्या कौटुंबिक हिंसाचारामधून एखाद्या कुणाचा तरी जीव जातो किंवा त्याचबरोबर शेतीचे वाद असतात, अपघात वगैरे होतात आणि त्यामुळं काय होतं, कुणी ना कुणीतरी जेलमध्ये जातं आणि ते लेकरू परत उघड्यावरती येतं. अशा लेकरांसाठी मग आम्ही काम करायचं ठरवलं.
संतोष गर्जे अनाथांचा नाथ होऊन अहोरात्र त्यांचा सांभाळ करतो आहे. त्यांच्या कामात तेवढीच तोलामोलाची साथ देत आहे संतोषची पत्नी सौ प्रीती गर्जे.
एकंदरीतच संतोष गर्जे यांना सोबत देताना मला खूप समाधान वाटतं, आनंद वाटतं. सगळं काही एकाच जन्मात जगायला मिळतं याचा आनंद होतो. परत लहान होता येतं, लहान होऊन जगता येतं, आनंदी राहता येतं, सगळा ताण विसरून जातात.
आभाळातले रस्ते कसे सापडतात तुला? पोलीस दादा असतो काय? वाट चुकून चुकलास तर गेटावरती नेतात काय?
येथील मुलांमध्ये कोणी आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची मुलं आहेत, तर कुणाचे पालक बालपणीच देवाघरी गेलेत. काही मुलांची आई देहव्यवसाय करते, कुणी मुलं टाकून दिली आहेत. अशा सोडून दिलेल्या एकशे पंचवीस मुलांचा संतोष आणि सौ प्रीती सांभाळ करीत आहे. ही दोघं जणू या चिमुकल्यांचे आईबाबाच झाले आहेत. अगदी एखाद्या चिमुकलीचा रुसवा फुगवा काढेपर्यंत हे उभयता येथे तल्लीन झाले आहेत. अपार कष्ट करून अनेक बरे वाईट अनुभव पदरात घेत काटेरी पाय वाटेवरून चालत संतोषने आज हे चिमुकलांचं नंदनवन फुलवलं आहे. पण संतोषला हे काम का करावंसं वाटलं असेल? अनाथांचा नाथ होण्याची प्रेरणा त्याला कुठून मिळाली? या प्रश्नांची उत्तरं शोधायची असतील तर त्याच्या आयुष्याच्या अनुभवाकडे पाहावे लागेल. त्याच्या परिवाराने सोसलेल्या झळा समजून घ्याव्या लागतील. संतोषचे पालक ऊस तोडणी कामगार, त्यामुळे ते महिनोन महिने घरापासून लांब असायचे. मोठ्या बहिणी व संतोष घरी एकटाच, गाठीला पैसा नसायचा. ही भावंडे त्यांचा रोजचा खर्च गावातच लहान मोठी कामे करून मजुरी करत निभावून नेत. पालकांची कमाई तर सावकाराची आणि इतर देणी चुकविण्यातच बराचदा संपायची. त्यातच लग्नानंतर मोठ्या बहिणीला नवऱ्याने पोटावर मारहाण केली. नवजात बाळाला मागे ठेवून तिचे निधन झाले. वडील बाळाला घेऊन घरी आले. बहिणीचा अचानक संपलेला संसार पाहून वडील मनाने खचले आणि अचानक घर सोडून निघून गेले. ते आजतागायत परतलेले नाहीत. बहिणीच्या मुलीची आबाळ अनुभवताना संतोषच्या मनावर एवढा परिणाम झाला की पोरक्या झालेल्या ऊस तोडणी कामगारांच्या आबाळ होणाऱ्या मुलांना हक्काचा निवारा मिळवून देण्याची खूणगाठ त्याने मनाशी बांधली. वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी कामाला सुरुवात करीत दोन हजार चार मध्ये Gevrai गावात सहारा अनाथालयाची सुरुवात केली. सुरुवातीला ऊसतोडणी कामगार आपल्या मुलांना अनाथालयात पाठवत नव्हते. हा पोरगा काय आणि कसं करेल म्हणून लोक सुरुवातीला संतोषकडे संशयाने पाहत. तेव्हा संतोषने घरोघरी फिरून मुले गोळा केली, त्यांच्या पालकांना विश्वास दिला. पत्र्याच्या खोल्यांमध्ये सहाराला सुरुवात केल्यानंतर महिन्याभरातच जीवनावश्यक वस्तूंची चणचण भासू लागली.
Gevrai शहरातच शिवाजीनगर भागातील जागेत त्यांनी सहा वर्षे काढली. पैशांची नळ असेच. आपल्या बालग्राममधील चिमुकल्यांच्या चोचीत अन्नाचे चार घास पडावे म्हणून संतोषने वेळप्रसंगी आसपासच्या गावात भीक सुद्धा मागितली. संतोष वाट सापडेल त्या गावात जायचा, लोकांना, संस्थांना भेटायचा आणि आपल्या मुलांना मदत करा म्हणून झोळी समोर करायचा. त्या झोळीत कधी अपमान आला, कधी अपशब्द आले, कधी चार पैसे आले, कधी वस्तू आल्या, तर कधी अन्नधान्य आले. काहीही झालं तरी दररोजच्या या संघर्षाची झळ त्याने मुलांपर्यंत कधीच पोहोचू दिली नाही. संतोषची ध्येयनिष्ठता बघून औरंगाबादच्या हरीश व महेंद्र जखोटिया व सुशील पिपाडा यांनी मिळून सहाराच्या बालग्राम प्रकल्पासाठी गेवराईजवळ तीन एकर जागा दिली. उधारीवर पत्रे घेऊन तीन खोल्यांच्या शेडमध्ये सुरू झालेला सहारा परिवार आता त्याच जागेवर स्थलांतरित होऊन बालग्राम उभे राहिले आहे. कालांतराने औरंगाबाद येथील रणजीत कक्कड यांनी तीन हजार चौरस फुटांची बिल्डिंग बांधून दिली. डॉक्टर विकास आमटे यांनी औरंगाबादला सहारा अनाथालयाच्या मदतीकरिता स्वरानंदनवनचा कार्यक्रम दिला. या कार्यक्रमातून इमारतीच्या अंतर्गत बांधकामासाठी मोठी मदत झाली. याशिवाय जानकीदेवी बजाज फाउंडेशनने एक सुसज्ज इमारत बांधून दिली. आज बालग्राममधील मुलांना चांगले शिक्षण संस्कार दिले जातात. भविष्यात इथला मुलगा समाजात उभा राहू शकेल अशी जबाबदारी बालग्राम घेते.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
मागील सतरा वर्षात बालग्राममधून शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभी राहिलेली अनेक मुले आज समाजात काम करीत आहे. तर उच्च शिक्षित होण्यासाठी बालग्रामतर्फेच औरंगाबाद येथे युवा ग्रामच्या माध्यमातून निवासी आश्रमाच्या माध्यमातून कार्य सुरू आहे.
मी परमेश्वर आंधळे गेल्या पंधरा वर्षापासून बालग्राम परिवारामध्ये लहानाचा मोठा झालो आहे व बालग्राम परिवारामध्येच अधीक्षक या पदावरती काम पाहतो आहे.
आता सध्या मी औरंगाबादमध्ये हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करते आहे आणि बालग्रामचा एक भाग म्हणून, एक युवाग्राम म्हणून औरंगाबादला एक प्रोजेक्ट चालू केलेला आहे.
युवाग्राम हे छोटासा प्रकल्प आहे, तिथे मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते. सध्या फायनल इयरला आहे.
आज बालग्राममधील मुलांसाठी सुसज्ज असे वाचनालय आहे. संगणकावर या विद्यार्थ्यांना चांगली संगणकाची ओळख व इतर ज्ञान दिले जाते. देखणी आर्ट रूम आहे. मुलं संगीत, कला, क्रीडा अशा क्षेत्रात प्रशिक्षण घेत आहेत. संतोषला कॉलेजमध्ये जाऊन उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली नाही. पुस्तकी ज्ञानही त्याच्याकडे फारसं नाही. पण जगण्याच्या आणि जगवण्याच्या धडपडीतून येणारं अनुभवाचं शहाणपण मात्र त्याच्याकडे खूप आहे. त्यातूनच तो या निराधार लेकरांचा आधार होतो आहे.
फक्त राहणं, खाणं, पिणं, कपडा लत्ता हाच उद्देश नव्हता, त्या मुलांना शिकून सवरून पुढेही पाठवायचं होतं. मग अशा दृष्टीनं आम्ही शिक्षणाच्या क्षेत्राकडे बघायला लागलो, कारण यांचा जर सर्वांगीण विकास करायचं जर म्हणलं तर आपल्याला यांना शिक्षण चांगलं द्यावं लागेल.
बालग्राम उभारतानाचा प्रवास सोपा नव्हता. अनेक वाईट प्रसंगांना सामोरे जात सहा मुलांपासून सुरू झालेला हा प्रवास आज एकशे पंचवीस मुलांपर्यंत पोहोचला आहे. दैवानं निष्ठुरता भाळावर लिहिली असली तरीही या चिमुकल्यांच्या डोळ्यात माया आहे, ओठांवर हास्य आहे. या निराधार हातांनी आभाळ पेलावं यासाठी संतोष झटतो आहे. अस्तित्व माहिती नसणाऱ्या डोळ्यांत उद्याच्या आश्वासक स्वप्नांची पेरणी करतो आहे. संतोषचा संघर्ष हा संपलेला नाही. अडचणी आजही आहेत. आपल्या समाजात उभं राहू पाहणाऱ्या, धडपडणाऱ्या या चिमुकल्यांच्या हातांना बळ देण्याची आपलीही जबाबदारी नाही का? यांच्या स्वप्नपूर्तीसाठी आपणही हातभार लावावा.
ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावी. ज्यांच्या अंगणी ढग झुकले त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे. मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वरती घ्यावे. संतोष गर्जे यांच्या बालग्रामच्या कार्याची ओळख व्हावी आणि आपणासही प्रेरक चेतना मिळावी यासाठी हा कार्यप्रपंच राठी परिवार करतो आहे. फुलांना फुलण्यासाठी पोषक माती आणि बहरण्यासाठी आश्वासक आभाळ देणाऱ्या तपस्वी संतोष गर्जे आणि सौ प्रीती गर्जे यांच्या आदर्श सेवा कार्याला आम्ही मनोभावे वंदन करतो. आज राठी परिवार स्वर्गीय मोहनलाल शांताबाई राठी यांच्या पावन स्मृतीत संतोष गर्जे यांच्या कार्याला सातवा वंदन सन्मान देताना कृतार्थ होतो आहे.